Motovlog सुरू करायचे पण समजत नाही कशी सुरुवात करू आणि कॅमेरासमोर बोलायला घाबरता, तर मी आज इन डिटेल सगळं सांगणार आहे. मला खूप जणांचे DM येतात की दादा कसं स्टार्ट करू मी, मला काही समजत नाहीये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला इन डिटेल पूर्ण सांगणार आहे कॉन्फिडन्स बिल्ड कसा करायचा. जर तुम्ही मोटो व्लॉगिंग करता, नॉर्मल व्लॉगिंग करता, या दोन्ही गोष्टींसाठी मोटो व्लॉग सुरू करायला तुम्हाला काय काय लागतं. सो बेसिक गोष्ट आहे, तुम्हाला सगळ्यात पहिले हेल्मेट लागतो, नंतर तुम्हाला लागतो एक चिन माउंट, चिन माउंट नंतर तुम्हाला एक लागतो कॅमेरा किंवा फोन आणि एक माईक लागतो. बस that's it, एवढंच आहे भावांनो. माईक, कॅमेरा किंवा फोन किंवा चिन माउंट आणि हेल्मेट, ह्या अशा पाच गोष्टी लागतात. आता तुम्हाला प्रश्न पडत असेल कॅमेरासमोर काय बोलायचं. स्टार्टिंगला मलाही पडलं होतं की आता कॅमेरासमोर मी काय बोलू आणि कसं चालू करू, लोकांना आवडेल की नाही, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. मला पण असं झालं होतं की बाबा लोकांना आवडेल नाही आवडेल. आज आपण चाललो तर आहे व्हिडिओ काढायला, तर मी तुम्हाला सांगतो आता स्टार्ट कसं करायचं. स्टार्टिंगला तुम्ही जेव्हा व्हिडिओ काढाल ना, पहिला व्हिडिओ असेल जेव्हा तुमचा, पहिला तुम्ही इंट्रोड्यूस करा स्वतःला, लोकांना सांगा की माझं नाव असं असं आहे आणि मी हे करणार आहे. लोकांना सांगा, लोकांना कळू तर द्या तुम्ही काय करणार आहे, तुमचा मोटिव्ह काय व्हिडिओ बनवायचा. फनी कॉन्टेंट बनवणार आहे, ट्रॅव्हलिंग कॉन्टेंट बनवणार आहे, बरेच कॉन्टेंट आहे. तुम्ही रिसर्च करा, तुम्हाला काय आवडतंय ते बघा आणि त्याच्यानंतर ठरवा. जर तुम्हाला का आयडियाज येतच नसतील तर आपल्याकडे गुगल पण आहे, त्याच्यामध्ये ChatGPT आहे, ChatGPT करा. ChatGPTने तुमचं अजून सोपं होईल काम. ChatGPT पण वापरा, स्वतःचं थोडं डोकं लावा. इन्फ्लुएन्सर्स काय करतात हे बघा, मार्केटमध्ये कोण कसं बिहेव करतंय, कोण कसं नाही, व्हिडिओचं काय काम आहे, व्हिडिओचं काय काम नाही आहे, कोण कधी पोस्ट करतंय कधी नाही, या सगळ्या गोष्टी बघा. ऑब्झर्व करा सगळ्यांना की हा कसा ग्रो केला ह्याने. मी पण बघा, मी तुम्हाला माझं रिअल सांगतोय, मी ऑब्झर्व केलं सगळ्यांना आणि लोक कसे करतायत, काय करतायत, मार्केटमध्ये पोरांना काय आवडतंय, या सगळ्या गोष्टींचा रिसर्च केला. आणि एक तुम्हाला मोटिवेशन सांगतो भावांनो, आज तुम्ही कॅमेरा उचलायला घाबरताय. मी माझ्या डोक्यात काय ठेवलं होतं माहिती आहे का, आपल्याला जेव्हा फेम भेटल तेव्हा आपण लाजू का? नाही लाजणार, बरोबर. त्या फेम कमवण्यासाठीच आपल्याला कॅमेरा उचलायचा आहे, ते कमवण्यासाठीच भावांनो. तर आजपासूनच मी तुम्हाला सांगेल, आजपासूनच कॅमेरा उचला, लाजू नका. कोण बघा, कोण आपल्याला चारायला येत नाहीये, आपल्यालाच आपलं नडायचं आहे. खरंच ज्यांना व्लॉगिंगच्या इंडस्ट्रीमध्ये शिरायचं आहे ना, त्यांनी खरंच हा व्हिडिओ बघा. मी खोटं नाही बोलत भावांनो, खरंच तुम्हाला एक छोटंसं माझ्याकडून मोटिवेशन भेटेल. आणि माझं बघून बऱ्याच जणांनी व्हिडिओ चालू केलं, मला एवढं भारी वाटतं ना की मला स्वतःहून मेसेज करतात यार की म्हणजे नाही का, दादा तुझं बघून आम्ही चालू केलं, तुझं बघूनच आम्ही स्टार्ट केलं आहे, मोटिवेशन घेतलं आहे. खरंच खूप चांगलं वाटतं मला. आणि मी पोरांना सरळ व्हिडिओला कमेंट पण करतो ब्रो वाटलंच तर ना तुम्ही कोणाला पण विचारा. मी भावांनो, ज्यांना ज्यांना मी कमेंट केला ना आत्तापर्यंत व्हिडिओला, प्लीज कमेंट करा. म्हणजे कसं आहे, सगळ्यांना कळेल की बाबा मी असं हे नाही की मग फक्त बोलतोय बाय, मी रियालिटी पण आहे. मी पोरांना कमेंट पण करतो. कालच मी 3-4 जणांना कमेंट केले होते. तुम्हाला व्हिडिओ बनवताना तुमच्यावरती कॉन्फिडन्स वाढवायचा आहे भावांनो. तुम्हाला पाहिजे ते बोला भावांनो, थांबू नका. कारण कसं आहे, तुम्ही एका फ्लोमध्ये असता, तुम्हाला असं वाटतं अरे यार मी चुकलो, चुकलो नाही भाई, परत रिपीट कर, व्हिडिओ बंद नको करूस. आता बघा मी इथं चुकलो, चुकलो की मी परत बोलणार, थोडंसं पुढे जाऊन परत बोलणार. काय होतं, एडिटिंगच्या वेळेस आपल्याला ती गोष्ट करता येते, पण तुम्ही तो फ्लो नका तोडू. तुम्ही एकदा बोलायला लागले ना की बोलत राहा. तुम्हाला ज्या गोष्टी माहिती आहेत ना त्या बोला, मन खोलून बोला. असं फील झालं पाहिजे तुम्हाला की आपण आपल्या घरच्यांना सांगतोय, असं नाही की जगाला सांगतो, आपण आपल्या घरच्यांना सांगतो. आणि हा जो आपला परिवार आहे, इंस्टाग्राम, यूट्यूब, हा आपला परिवारच आहे. आपण त्यांना सांगतोय, तर त्यांना सांगताना आपल्याला भीती कशाची, बरोबर ना? मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो भावांनो, तुम्ही रोज आहे ना, तुम्ही असं कुठं जात असाल, कुठं बाहेर गेले, मित्रांसोबत गेले, कुठं पण जर जाताय, तुम्ही फक्त कॅमेरा चालू करा, काही वाटेल ते बोला, काय दिसेल ते बोला. वाटलंच तर पहिले स्टार्टिंगला बोलू नका, पहिले व्हिडिओ टाकायला चालू करा, गाणं टाका त्याच्यावरती. पहिल्या व्हिडिओला एवढं काही गरजेचं नाही आहे की तुम्ही पार सगळ्या गोष्टी सांगताय. व्हिडिओ बनवायला चालू करा, तुम्हाला हळूहळू हळूहळू स्वतःला कॉन्फिडन्स येईल. पहिले तुम्ही थोड्याशा स्वतः कॅमेरामध्ये बोलायला स्टार्ट करा. हा विचार करू नका फक्त की लोकं काय बोलतील. भाई लोकं बोलतातच, काही फरक पडत नाही. कितीही चांगलं कर तू, चांगलं करून काय भेटलं मला सांग बरं. चांगलं कर, वाईट कर, तुला नावं ठेवणार आहेत. त्याच्यामुळं मी म्हणतोय लोकांचा विचार नाही करायचा भावा, कोणाचाही विचार नको करूस भावा. उठ आणि व्हिडिओ बनवायला लाग. तुला बरेचसे आयडिया आहेत. तू मोटो ब्लॉगिंगमध्ये फिरणारे कॉन्टेंट काढू शकतोस, तू टेम्पल व्हिजिट कर, कुठं कोणाची हेल्प करताना कर, अशा बरेच आहेत, एवढे सारे ऑप्शन्स आहेत ना. हे तुला टिप्स का देतोय मी, कारण की मला बरेच जण विचारतात यार, आणि त्यांना खरंच करायचं असतं, पण खरंच पोरं आहेत ना खूप असं हे लाजाळू आहेत. तू बघितलंय भाई, लाजू नका, काही होत नाही लाजून. बघ मी पण भावा ज्या दिवशी आपल्याला कळलं ना की ह्याच्यामुळं लय फायदा आहे किंवा नाही का आपण माणसं कमवतोय, त्याच्यामुळं मी भाऊ अजूनपर्यंत थांबलेलो नाही आहे. एकदा चालू कर तर थांबू नकोस, मागं वळून बघू नकोस. तुला वाटतंय का मी असंच फेमस, म्हणजे असंच माझे आपले थोडेसा परिवार वाढला का, आपला 16,000चा आता परिवार झालेला आहे. मी पहिल्या दिवसापासून मी आत्तापर्यंत ना हजारो व्हिडिओ टाकले असतील. त्याच्यानंतर मी थोडं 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 कुठं ग्रो केलं, जेव्हा आपले रील्स व्हायरल गेले त्याच्यानंतर आपण ग्रो केलं आहे.
ते सांगतो बाबा, थांबू नकोस तू. असं नको विचार करू की हजारच व्ह्यूज येतात आहेत मला, आता मी काय करू, माझे रील्स पण व्हायरल जात नाहीत. भाई, एक ना एक दिवशी 100% जातील. ते मोटिवेशन ठेव की आपले व्हिडिओ व्हायरल जातील म्हणून. एक ना एक दिवशी कधी ना काय नाही होईल, पण आपले व्हिडिओ व्हायरल जाणार, हे डोक्यात ठेव तू. तुम्ही उद्यापासूनच भावांनो व्हिडिओ चालू करा. आणि मला प्रत्येकाने ना, जेवढ्या जण पण मला व्हिडिओ बनवतील किंवा काही पण करायला स्टार्ट करतील ना, मला टॅग करा ब्रो. मी शपथ सांगतो, तुमच्या सगळ्यांचे व्हिडिओज मी पाहणार. आणि वाटलंच तर ज्याचा व्हिडिओ मला सगळ्यात जास्त टॉप लेवल आवडेल ना, मेहनत करा, टॉप लेवल ज्याचा व्हिडिओ आवडला, मी शपथ सांगतो, मी फ्रीमध्ये न काही तुम्हाला बोलता किंवा काय तुम्हाला कमेंट करणार, तुमच्याशी बोलाल मी मेसेजवरती आणि तुमची स्वतःहून मी स्टोरी ठेवणार. शब्द आहे माझा भावांनो. आजपासूनच उठा आणि घाबरू नका. कोण परफेक्ट नाही आहे या जगात, करायला सुरुवात करा. तर भेटूयात अशा एका नवीन व्हिडिओमध्ये भावांनो. बाकी तुमच्यावर भरपूर प्रेम आहे माझं आणि तुम्ही पण मला भरपूर प्रेम दिले, त्याच्याबद्दल भाई शब्द बोलू तेवढा कमी आहे. चला मग भेटत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, राईड सेफ गाईज, आणि भेटू पुढच्या वर्षी.